राज्यात विधानसभेचं वारं वाहू लागलेलं आहे. अशातच इंदापूर विधानसभेमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवीण माने प्रवेश करणार आहेत. त्याचे संकेत यापूर्वीच तालुका कार्याध्यक्ष महारुद्र पाटील यांनी दिले होते. ते आता आपल्यासोबत आहेत. काय झालं, काय ठरलं नेमकं?
आज आदरणीय रोहितदादा पवार आणि आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शेवाळे बापू यांच्या उपस्थितीमध्ये प्रवीण माने यांचा संध्याकाळी 5 वाजता प्रवेश होणार आहे.
नेमकं काय आश्वासन दिलंय प्रवीण भाईंना? कारण प्रवीण भाई या लोकसभेला तर सुनेत्रा पवार यांच्या प्रचारात होते.
प्रवीण मानेंनी जरी लोकसभेला सुनेत्रा वहिनींचा प्रचार केला असला तरी त्यापूर्वी 60-70 गावामध्ये मी असेल, प्रवीण माने असतील आणि आमचे सर्व सहकारी, आम्ही 60 ते 70 गावामध्ये प्रचार केला होता. परंतु त्यावेळेस काही भारतीय जनता पार्टी असेल अगर अजितदादांच्याकडून प्रवीण मानेवर प्रेशर आलं आणि त्याच्यामुळं ते मध्येच थांबले गेले आणि त्यांनी सुनेत्रा वहिनीचा परत प्रचार केला. पण 60-70 गावामध्ये जो त्यांनी प्रचार केला होता त्यावरून त्यांना जर सुप्रियाताईंचंच काम करायचं होतं हे सर्वांच्या लक्षात येते. आणि जर त्यांच्या मनात असतं त्यांनी 60-70 गावामध्ये आमच्या प्रचाराला आलेच नसते सुप्रियाताई सुळेंच्या.
बापू, संपूर्ण इंदापूर तालुक्यात अशी चर्चा आहे की हा प्रवेश घडवण्यामागं महारुद्र पाटलांचा मोठा हात आहे. महारुद्र पाटलांनी प्रयत्न केले होते, आज प्रवेश होतोय. आज इंदापूर विधानसभेचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार ठरलाय का?
प्रवेशाचा आणि माझा काही संबंध नाही. हे प्रवेश आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय सुप्रियाताई असतील, आदरणीय रोहितदादा पवार असतील यांच्यामार्फत झालेला प्रवेश आहे. आणि पवार साहेबांचा अंदाज महाराष्ट्रामध्ये भल्या भल्यांना आला नाही, त्यामुळं उद्याचा उमेदवार जे आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय रोहितदादा देतील त्याचं आम्ही सर्वजण काम करणार.
अशी चर्चा आहे की इंदापूर तालुक्यात आता हर्षवर्धन पाटील हे महायुतीत नाराज आहेत. स्टँडिंग आमदार म्हणून कदाचित आमदार भरणे मामांना पुन्हा एकदा महायुतीत संधी मिळेल आणि असं झालं आणि हर्षवर्धन पाटील जर पवार गटाकडून उमेदवार असतील तर तुम्ही सगळेजण स्वीकारणार आहे.
पवार साहेब ज्यांना उमेदवारी देतील त्याचं आम्ही काम करणार. ते उमेदवार कोणी का असाना, सगळी आमची इंदापूर तालुक्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पवार साहेबांची जो पक्ष आहे तो सर्वजण साहेबांनी दिलेल्या उमेदवाराचं काम करणार आणि त्याला निवडून आणणार, ही पण हा शब्द देतो.
बापू, आज प्रवीण भाईचा प्रवेश होतोय, मोठा प्रवेश आहे. एक तालुक्यातला युवक आणि तरुण चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज प्रवेश करत असताना इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादीतील सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, राष्ट्रवादीतील सर्व पदाधिकारी 5 वाजता त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
हे होते महारुद्र पाटील. त्यांचं म्हणणं असं आहे की आज प्रवीण मानेंचा प्रवेश होईल, उमेदवारीबाबत अनिश्चित आहे आणि जो शरद पवार निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला सर्वांना मान्य असेल.